शेतकऱ्याला त्याला माल आला, आत्ता पिकलाय आमच्याजवळ माल, काय भाव दिला आता? कांदे जळून दे, कांदे तर मेले, पण दुसरं पिकाला काय दिलंय सरकारनी? काय दिलं तुरीला? कापसाला तर मेलो आम्ही. तुरीला पीक उलची बरा भाव दिला, कशाला भाव दिला सांगा ना? शेतकऱ्या बाबतीत काय दिलं या सरकारी? मोदींनी बी, मोदींनी दिले दोन दोन टिकल्या आणि ते धान्य दिलं ती कितीत नेऊन खातेत काय? कोण खात?
मग या निवडणुकीत कोणत्या मुद्द्यावर मतदान?
नाही नाही, आम्ही मुद्द्याला ज्याला मत द्या त्याला देणार, आम्ही बांधून नाही कोणाला.
पण नेमकं कोणत्या मुद्द्यावर, म्हणजे तुमचा शेतकऱ्याला भाव मिळ
आमचा मुद्दे शेतकऱ्याला का देत नाही काही?
हमी भाऊ नाही का त्याला म्हणा आला 10 10चा बाजार.
अरे लावले 14,000 रुपये एकरानी, रोप घेतलं 14,000नी. हो सांगा ना, सरकार काय करतं? लय मोदी चांगला, लय मोदी चांगला. दोन दोन टिकल्या दिल्या, ते संध्याकाळीच उडून जातात. बंद कर ना, संध्याकाळी उडून जातात. मोदीने बी विचार करा, जो खरा शेतकरी आहे त्यालाच द्यावा.
मग मग सरकारने काय केलं पाहिजे?
या बा, योग्यशीर भाव दिला पाहिजे, योग्यशीर कामही केले पाहिजे. ते देतो का मधले खाते ही माहीत नाही आम्हाला. आमचं स्पष्ट बोललं अडाण्याचं.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?